सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्दसाद या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग 19. फार जपून शब्द वापरावे लागणार आहे. त्याला आपली चूक लक्षात आली होती. तो इतकाही अहंकारी नव्हता की आपली चूक लक्षात आल्यावर सुद्धा समोरच्याला स्वारीसुद्धा नाही म्हणणार, इतका मात्र तो मूर्ख नव्हता. त्याने लगेच गाडी हळूहळू केली आणि तिला आरशामध्ये बघत म्हणाला, सॉरी, चुकलं माझं. मी तुला नको तेव्हा नको तो प्रश्न विचारायला नको होता. अगदी सॉरी म्हणायची गरज नाही. तुम्हाला माझ्या भूतकाळामधल्या सर्व गोष्टी माहिती पाहिजे, परंतु भूतकाळातील चर्चा करण्याची ही वेळ नाही. प्रिया अतिशय समजूतदारपणे बोलली. प्रिया, चांगला भूतकाळ असेल तर येणारा वर्तमानसुद्धा चांगला असतो आणि त्या चांगल्या वर्तमानामुळे आपले भविष्य चांगले बनणार असतील तर भूतकाळ एकमेकांचे एकमेकांना माहिती असणे फार गरजेचे आहे. परंतु असू दे, तुला तुझ्या जीवनातील काही गोष्टी अंधारातच ठेवायच्या असतील तर तू ठेवू शकते. मी तुला आज आश्वासन देतो, तुला जेव्हाही माझी मदत लागेल मी तुला मदत करण्यासाठी तयार आहे. तू अगदी मोकळेपणानं तुझ्या मनातील सर्व गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. प्रियांश अगदी वचन दिल्यासारखं तिला बोलत होता. हे बघा, हे सर्व घरी गेल्यावर आपण बोलू शकत नाही का? गाडी चालवताना फक्त गाडीकडेच लक्ष असायला हवं, बाकी दुसरीकडे कुठेच नाही. नाहीतर घरी जाणारी वाट आपल्याला कुठे घेऊन जाईल मी सांगू शकत नाही. मी स्वतः गाडी चालवते. मला गाडी चालवत असताना माझ्याशी कोणीही बोललेलं आवडत नाही किंवा मी स्वतः त्यांना सांगते, जोपर्यंत आपण प्रवास करत आहोत तोपर्यंत न बोलताच करूया. प्रिया स्पष्टपणे बोलली. प्रिया, तू म्हणत आहे ते चुकीचे नाही, अगदी बरोबर आहे. घरी माझी म्हातारी आई आहे. तुला माहीत आहे, 4 बहिणीनंतर मोठ्या मुश्किलीने माझा जन्म झाला आहे. माझ्या जन्मानंतर माझ्या बाबांचा अपघातामध्ये मृत्यू झाला. त्यामुळे 4 बहिणी आणि त्यावर एक मुलगा. तू विचार कर, आईवर काय दुःख कोसळले असेल. तिने तिच्या पूर्ण आयुष्यामध्ये दुःख पाहिले आहेत. आता माझ्या सुखी संसाराला बघून ती तिचे दुःख विसरणार आहे. अशामध्ये मी तुझ्याशी घरी विशेष अशी चर्चा करू शकत नाही. मला तिला खूप आनंदामध्ये ठेवायचे आहे. तिच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रूसुद्धा मी पाहिले तरी मला वाईट वाटते. मी तुला आजच सांगतो, मी तुझ्यावर जेवढे प्रेम करतो त्यापेक्षा जास्त प्रेम मी माझ्या आईवर करतो. कदाचित तू सुद्धा तुझ्या आई वडिलांवर प्रेम करतच असशील. अगदी त्याच पद्धतीने माझ्या आईला सुद्धा तू तुझ्या मनामध्ये स्थान देशील. तिला कधीच दुखावणार नाही.
तिच्याशी कधीच वाईट वागणार नाही हे मला माहीत आहे, कारण तुला तसे संस्कार नाही दिलेले तुझ्या आईवडिलांनी, हे सुद्धा मी तुझ्या घरी आलो तेव्हाच मी पाहिलेले आहे. ती तुझ्याकडून मी अपेक्षा ठेवतो, बस एवढंच. मला अजून तुझ्याकडून विशेष असं काही पाहिजे नाही आहे. मी तुला कधीच म्हणणार नाही हे असं का केलं, ते का नाही केलं, माहेरहून काय आणलं, काय नाही आणलं. घरातील कुणीही व्यक्ती तुला काहीच विचारणार नाही. तू सुद्धा जमेल तेवढं प्रेम माझ्या घरातील आई आणि माझ्या बहिणींना द्यायचा प्रयत्न कर. हीच तुझ्याकडून अपेक्षा आहे आणि तू प्रयत्न करतच राहणार आहे हे सुद्धा मला माहीत आहे. प्रियांच्या आईने भाकरीच्या शिळ्या तुकड्याने प्रियांश आणि प्रियाची नजर काढली आणि त्या दोघांना घरात घेतले. एवढा उशीर नको करत जाऊ प्रियांश, नवी नवरी आहे रे ती. तुला भीती कशी वाटत नाही एवढ्या रात्री अशा एवढ्या तरुण गोऱ्या सुंदर मुलीला माहेरवरून घरी आणायचं असलं तर थोडं लवकर निघायचं. प्रिया, तू सुद्धा, तुम्ही दोघांनी एकमेकांना जपायला हवे की नाही? पावसाचे दिवस आहे, पावसात भिजले असते, आजारी पडले असते तर मग या म्हातारीकडून काय होणार आहे तुमच्या दोघांची सेवा? आता तुम्हीच माझी सेवा करायची, समजलं का? आई दोघांनाही अगदी प्रेमानं रागवत होती. आई, आता सगळं प्रेम असं दारातच आम्हाला उभे ठेवून देणार आहे का घरात येऊ देना? प्रियांश म्हणाला. घरात येताच प्रियाने बॅग ठेवली आणि प्रियांच्या आईच्या पाया पडली. गुणाची माझी पोर असं म्हणत प्रियांच्या आईने सुद्धा तिला आशीर्वाद देऊन तिचा लाड केला. पहिले प्रियांश किती गुणाची पोर आहे, प्रिया प्रियांची आई प्रियांशला म्हणाली. ती फक्त तुझ्याच पाया पडली, माझ्या कुठे पडली ती? पडली असती तर मी लाड केला असताच तिचा, अगदी तू केला तसाच, प्रियांश प्रियाकडे पाहत म्हणाला. प्रियाने मात्र प्रियांशकडे रागाने बघितले आणि त्याला इशाऱ्यानेच गप्प केले. प्रियांश हातपाय धुण्यासाठी बाथरूममध्ये घुसला आणि तोपर्यंत इकडे प्रियाने सासूबाईंसाठी आणलेलं पार्सल स्वयंपाक खोलीत नेऊन त्यांना जेवणाचे ताट वाढून घेऊन आली. अगं बाई, हे काय? माझ्यासाठी जेवण तुझ्या माहेरून बनवून आणलं की काय? प्रियांच्या आईने प्रियाला विचारले. नाही हो आई, हॉटेलमधलं आहे. माझ्या आई बाबांकडे जेवण तर मी सुद्धा सुद्धा जेवली नाही. त्या दिवशी साखरपुडा होता माझ्या मैत्रिणीचा.
तिच्या कार्यक्रमामधून इकडे लगेच घरी आलो. प्रियाने आईला पापड, लोणचं, चटणी देत म्हणाली, प्रिया, रात्रीची वेळ आहे, एवढं जेवण नको देऊ बाई. मला आता या वयामध्ये मला पचन होत नाही, मग सकाळी फार त्रास होतो, गॅस होतो, दिवसभर मळमळ होते, छातीमध्ये दुखतं, छातीत आग होते. बाई, माझं वय झालेलं आहे, आता मी तुझ्या आईसारखी तरुण नाही. प्रियांची आई बोलत होती आणि बोलता बोलता जेवण करत होती. तोपर्यंत प्रियाने स्वयंपाक खोलीतून थंड पाण्याचा ग्लास त्यांच्यासमोर ठेवला. प्रियांश फ्रेश होऊन आल्यानंतर प्रियाकडे बघत म्हणाला, अगं प्रिया, तू पण फ्रेश हो, आंघोळ करून ये, चांगलं वाटेल तुला. धावपळ झालेली आहे, थकवा आंघोळ केल्यानंतर जाईन तुझा. आई जेवण करत आहे, आईचे जेवण होऊ द्या, मग मी करते सर्व काही, प्रियाने उत्तर दिले. प्रियांच्या आईचे जेवण झाल्यानंतर प्रियाने भांडे घासले, दिवाबत्ती केलेली होती. प्रिया आंघोळीला गेली. इकडे प्रियांश तोपर्यंत आपल्या रूमची फुलांनी सजावट करून ठेवावी, म्हणजे जेव्हा आंघोळ करून प्रिया आपल्या खोलीमध्ये येईल तेव्हा तिला फुलांनी सजवलेला पलंग दिसला म्हणजे ती सर्व काही समजून जाईल. या विचारानं प्रियांश फुलं आणण्यासाठी मार्केटला जाण्यासाठी निघाला. अरे प्रियांश, आत्ताच बाहेरून आला आणि आता पुन्हा कुठे चालला आहे? बाजारची पिशवी तुला का हवी आहे? ती बघ, त्या तिथे टांगलेली आहे. प्रियांची आई प्रियांशला विचारत होती. आई, तुझे जेवण झाले, आता तू झोप, मी जातो जरा बाहेर फिरून येतो, माझ्या मित्रांना भेटून येतो, असे प्रियांश आईला म्हणाला आणि लगेच गाडीची चावी जी खुंटीला टांगलेली होती ती त्याने काढली आणि जाण्यासाठी दरवाजातून बाहेर अजून निघतो तेवढ्यात आई मोठ्यानं ओरडून म्हणाली, जास्त उशीर करू नको, लग्न झाले आहे आता तुझे. त्या मित्रांबरोबर रात्र रात्रभर वेड्यासारखा बसलेला असतो. सांग त्यांना नवीन लग्न झालेलं आहे, नवीन नवरी घरामध्ये वाट बघत आहे आणि लवकर ये, जास्त गप्पा मारू नको, आई प्रियांशला ओरडून म्हणाली. प्रियांशने आईच्या ओरडण्याकडे लक्ष न दिल्यासारखे केले आणि तो गाडी पुसून पुन्हा बाहेर जाण्यासाठी निघाला. तोपर्यंत आईची बडबड चालूच होती. काय बाई, आजकालच्या मुलांना कळतच नाही. नवी नवरी घरात असताना रोजचेच त्याचे ते मित्र, त्याला काही कळत नाही का? बिचारी पोरगी काय विचार करेल. मी म्हातारी किती बोलणार तिच्याशी. मस्त आपल्या बायकोजवळ बसायचे, तिच्याशी गप्पा मारायच्या, तिला काय पाहिजे काय नको बोलायला पाहिजे, याला कळत नाही का? मूर्ख कुठला, शिक्षक आहे तरीसुद्धा मला त्याला सगळं शिकवावं लागतं. प्रिया, सांभाळून घे ग बाई माझ्या या मुलाला.
मी त्याला फार लाडाने वागवलं आहे. काही चुकलं तर सांगत जा त्याला. फार गुणी आहे तसा तो. प्रिया अंघोळ करत होती. आई बाहेर बडबड करत होती आणि इकडे प्रियांश गाडीवर बसून निघून गेलेला होता. तरी आईच्या मात्र आपल्या गप्पा चालूच होत्या. प्रिया आंघोळ करून बाहेर आली. तिला बघताच प्रियाची आई तिची नजर उतरू लागली. खूप सुंदर आहे ग प्रिया, तू छान आहे. माझ्या मुलाला शोभेल अशीच मुलगी बरोबर प्रियांशने शोधली आहे, असे म्हणत पुन्हा एकदा प्रियांच्या आईने प्रियाचा लाड केला. प्रियाला ते बघितल्यानंतर तिच्या आईची आठवण आली. तिच्या आईने सुद्धा तिची कधी एवढी काळजी आणि तिचे कौतुक केले नव्हते. तिला वाटत होते उगाचच लोक सासूबद्दल नको नको ती भीती दाखवत असतात. इथे मात्र प्रियाला आपल्या सासूकडून प्रेम फार मिळणार असे तिला जाणवले होते. तेवढ्यात प्रियाच्या ओल्या केसांकडे प्रियांच्या आईचे लक्ष गेले आणि त्या केसांना हात लावतच प्रियांची आई प्रियाला ओरडत म्हणाली, अगं बाई, डोकं फिरलं का तुझं? एवढ्या रात्री कुणी केस धुतं का? काय बाई तुम्ही आजकालच्या मुली. आता उद्या सकाळी सर्दी नाही झाली, ताप नाही आला म्हणजे मिळवलं, नाहीतर या वयामध्ये माझ्याकडून तुझी सेवा होणार नाही. आधीच सांगून देते बाई, घरातले सर्व काम आता तुलाच करायचे आहे. खूप काम केले मी, आता दिवसभर मी राबराब राबले या मुलांसाठी. आता मात्र तू मला आयते जेवण द्यायचे आहे. माझ्याकडून कसलीच अपेक्षा ठेवू नको. मी म्हातारी बसेल इथे बाहेर ओट्यावर. 2 पोळ्या सकाळी, 2 संध्याकाळी दे, बस तेवढेच मला पाहिजे. आणि वर्षाच्या आत माझ्या मांडीवर माझा नातू पाहिजे ग, बस. मग मी डोळे मिटले एकदाची. प्रियांच्या आईची बडबड पुन्हा सुरू झाली. प्रियाने तोपर्यंत आपले ओले केस तिने कोरडे केले आणि आपल्या खोलीमध्ये ती गेली सुद्धा. पलंग सजवलेला नव्हता, काहीच नाही. आणि तिने खोलीचा लाईट बंद केला आणि ती शांतपणे झोपून गेली. अर्ध्या तासामध्ये प्रियांश इकडे फुलं, मसाले पान आणि प्रियासाठी सरप्राईज एक म्हणून एक सुंदर साडी घेऊन परतला. घरामध्ये अंधार पाहिल्यानंतर आई झोपली वाटतं त्याला. चला आज आईला लवकर झोप आली वाटतं, चांगलं झालं, उगाचच आमच्या दोघांमध्ये अडथळा नको, असे म्हणत त्याने गाडी बाहेर लावली आणि हळूहळू दरवाजाकडे येऊ लागला. दरवाजाची कडी वाजवणार तेवढ्यात त्याचे लक्ष गेले. आतून दरवाजा लावलेला नव्हता, उघडाच होता.
त्याने दरवाजा लोटला आणि घरामध्ये आला तर आई झोपी गेलेली होती तिच्या खोलीमध्ये. घरातील सर्व लाईट बंद होते. मी हिला सरप्राईज देण्यासाठी केव्हाचा बाहेर गेलो होतो, आता मला हिनेच घरात काही सरप्राईज करून ठेवले आहे का, असा विचार त्याने केला आणि अतिशय रोमॅन्टिक मूडमध्ये तो आपल्या बेडरूमकडे जाण्यासाठी निघाला. प्रियांच्या या मनामध्ये पुन्हा आपली आई झोपली की नाही झोपली असा विचार आला आणि तो आईचा रूमकडे जाऊन आईला बघू लागला. आई गाढ झोपी गेलेली आहे असे त्याच्या लक्षात आले. आनंद झाला आणि आता पुन्हा तो आनंदाने आपल्या खोलीकडे गेला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.